नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेखर 64च्या याच्या एका आधीच्या भागामध्ये मी मला भावलेले गुलजार या पुस्तकावरती काही एक भाग सादर केला होता. त्याच्यामध्ये आपण किताबे या गुलजार साहेबांच्या कवितेचा थोडा विचार केला होता आणि त्याच्यावरती अभिप्राय म्हणून, प्रतिक्रिया म्हणून अनेकांनी असं सुचवलं की गुलजार म्हटल्यानंतर इजाजत हा भाग किंवा सिनेमा मागे राहत नाही. आणि तुमच्यापैकी सगळ्यांना कल्पना आहे की मोरया प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या आणि नुकतीच तिसरी आवृत्ती प्रसिद्ध झालेल्या मला भावलेले गुलजार या माझ्या पुस्तकामध्ये इजाजत या सिनेमावरती दोन लेख आहेत. अनेकांना असं सांगितलं की त्याचं अभिवाचन मी इथे करावं. त्या दोन्ही लेखांचं अभिवाचन करावं असं करणं हे शेखर 64च्या संकल्पनेमध्ये बसवणं मला कठीण जाईल, पण तरीही तुमच्या विनंतीचा, सूचनांचा मान राखायचा म्हणून त्या दोनपैकी एका भागाचं आत्ता अभिवाचन करण्याचा विचार आहे. मला भावलेले गुलजार या मोरया प्रकाशन प्रकाशित आणि सध्या दुसरी आवृत्ती सुरू असलेल्या पुस्तकातला इजाजत या लेखाचं लिखाण किंवा अभिवाचन. शब्दांचीही हिंमत नाही भावनांची परवानगी मागायची, शब्दांचीही हिंमत नाही भावनांची परवानगी मागायची, शब्दच जबाबदारी निभावतात भावनांची गोष्ट सांगायची. शब्दांचीही हिंमत नाही भावनांची परवानगी मागायची, शब्दच जबाबदारी निभावतात भावनांची गोष्ट सांगायची. ही आहे माझीच कविता. ही कविता मला ज्या सिनेमामुळे सुचली आणि जो सिनेमा पाहताना दरवेळी मला ही माझीच कविता आठवते, तो सिनेमा म्हणजे इजाजत. शम्मी कपूर पाहुणा कलाकार म्हणून येत सिनेमा सुरू होतो आणि शशी कपूर पाहुणा म्हणून येत सिनेमा संपूर्ण होतो. हे फार फार सांकेतिक वाटावं असा सिनेमा म्हणजे इजाजत. शम्मी कपूर पाहुणा कलाकार म्हणून येत सिनेमा सुरू होतो आणि शशी कपूर पाहुणा कलाकार म्हणून येत सिनेमा संपूर्ण होतो. हे फार फार सांकेतिक वाटावं असा सिनेमा म्हणजे इजाजत. गद्य आणि पद्य यांनी एकमेकांच्या हद्दीत येण्याची सतत परवानगी मागत राहावी असा सिनेमा म्हणजे इजाजत. इजाजत हा सिनेमा फार फसवा आहे. एकदा सुरू झाला की तो पूर्ण होईपर्यंत तुम्हाला टीव्ही समोरून उठून देत नाही, अशाही अर्थाने फसवा. आणि तुम्हाला तुमच्या समोरच तो पार उघडा करतो आणि तरीही तुम्ही नाराज नसता, अशाही अर्थाने फसवा. आणि हे सगळं सुरू असतं वरकरणी तुमची परवानगी म्हणजे इजाजत मागून सुरू आहे असं दाखवत असतं का हो हे तसं? तुम्ही पुरुष असाल तर आपण त्या सिनेमातले शशी कपूर असणार नाही, होऊ शकत नाही याची मनोमन खात्री असते.
नवरा म्हणून आपली मैत्रीण बायकोनं मान्य केलीच पाहिजे अशी मनोमन इच्छा बाळगून असतो आपण. मात्र त्याच वेळी बायकोचा मित्र आधीचा नवरा अमान्य असतो आपल्याला. हे नातं मान्य करण्याची, निदान ती परिस्थिती हे मान्य करण्याची स्वतःच स्वतःला परवानगी देत नाही असं तुमच्या लक्षात आणून देणारा गुलजारचा सिनेमा म्हणजे इजाजत. अशा वेळी आदत शायद बदल सकती है, आदत शायद बदल सकती है, अधिकार नहीं, हे या सिनेमातलं वाक्य म्हणजे इजाजत. सध्याच्या लव जिहादच्या जमान्यात वेगळाच संदर्भ जागवणारा गुलजारचा इजाजत. आजच्या केरळ स्टोरीच्या जमान्यात एक वेगळीच बाजू सांगू शकेल असा सिनेमा म्हणजे इजाजत. आजकालच्या काश्मीर फाईल्सच्या काळात किंवा आर्टिकल 370च्या काळात काश्मीर माया की सुधा असा प्रश्न विचारणारा इजाजत आणि काश्मीरला आपण आपमतलबीपणानं वागवणारे या सिनेमातले महिंदर. फसवत राहतो हा सिनेमा. आपण सज्जन आहोत म्हणून ही बोच लागते असं समाधान प्रेक्षक म्हणून लाभू देतानाच बाब्या ही सारी कर्तृत्व तुझीच आहेत हे पिल्लू डोक्यात सोडून देणारा इजाजत. आणि म्हणूनही फसवा. इजाजत हा सिनेमा फसवा असण्याचं काय कारण असेल? त्याच्या प्रेक्षकांना, वाचकांना कात्रजच्या घाटात सोडण्यालाच गुलजारचं व्यसन खूप जुनं आहे. त्यामुळे पट्टीच्या प्रेक्षकांना सुद्धा तो चुकवतो, चकवत राहतो. जुन्या जमान्यातल्या सुप्रसिद्ध फिरकी गोलंदाज इरापल्ली प्रसन्नाविषयी प्रसिद्ध ऑस्ट्रेलियन फलंदाज इयान चॅपल म्हणत असे की प्रसन्ना वळणाऱ्या चेंडूवर विकेट घेतो म्हणूनही सावध राहावं लागतं आणि अनेकदा त्याचा बॉल वळेल या अपेक्षेनं खेळायला जावं तर त्याचा चेंडू न वळता सरळ येऊन विकेट घेऊन जातो आणि दोन्ही प्रकार एकाच ॲक्शननी होतात म्हणून प्रसन्ना फसवा. हे सगळं वर्णन गुलजारच्या सगळ्याच सिनेमांना लागू पडतं, इजाजतला तर नक्कीच लागू पडतं. आणि हे माझ्या आत्ता आत्ता लक्षात यायला लागलंय. परवा हा सिनेमा परत एकदा पाहताना एक वेगळाच संदर्भ लागत होता. वाटत होतं की इजाजत या शब्दाचा एखादा वेगळा अर्थ तर गुलजारला अभिप्रेत नाहीये ना? मुळात असा आणि तसाही वेगळा अर्थ इजाजत या शब्दाला आहे का? आहे ना. मग सरळ उठून हिंदी ते हिंदी आणि मग हिंदी ते मराठी डिक्शनरी पाहिली आणि मग लक्षात आलं की या एकाच शब्दाला दोन अर्थ आहेत असं ह्या दोन्ही डिक्शनरी सांगतात. इजाजत या शब्दाचा एक अर्थ आहे आज्ञा, हुकूम, आणि इजाजत या शब्दाचा दुसरा अर्थ आहे अनुज्ञा, परवानगी.
आपण नेहमीच दुसऱ्या अर्थानंच इजाजत हा शब्द उपयोगात आणतो, अनुज्ञा किंवा परवानगी या अर्थाने. पण गुलजार साहेब इजाजत या शब्दाचा दोन्ही अर्थाने संपूर्ण सिनेमाभर भरपूर उपयोग करत असतात. कधी आज्ञा आणि हुकूम या अर्थाने किंवा कधी अनुज्ञा आणि परवानगी या अर्थाने. आणि म्हणून मग अभिनेत्री अनुराधा पटेल म्हणजे या सिनेमातली माया, रेखाचा म्हणजे या सिनेमातली सुधाचा उल्लेख दीदी असा करते, परवानगी, इजाजत न मागता. आणि मायाच्या वस्तू परत करण्याची आज्ञा, इजाजत सुधा महिंदर म्हणजे नासिरुद्दीन शहाला करते. याच सिनेमात सुद्धा दूरच्या शाळेत वरच्या पदासाठी तिचं नाव सुचवा असं सांगताना तिच्या वरिष्ठ शिक्षिका महिंदरला विचारलं का, त्याची परवानगी घेतली का, असा प्रसंग या सिनेमात आहे. त्यावर सुधा उत्तर देते, गेल्या 2 महिन्यात कोणताही संपर्क नाही. कोणताही संपर्क नाही या एका वाक्यात गुलजार साहेब सांगून जातात की तिचा तिचा निर्णय घेण्याचा, तिची तिची परवानगी तिच्या तिच्या मनाने तिला दिलेली आहे आणि आज्ञाही दिली आहे. दोन्ही अर्थाने इजाजत. त्यानंतरच्या प्रसंगात सुधा म्हणजे अभिनेत्री रेखा एकीला सांगते, घटस्फोट मी त्याला देते, तो मला नाही, इजाजत. इजाजत शब्दाचा अर्थ बघताना लक्षात आलं की डिक्शनरी असं सांगते की इजाजत हा शब्द स्त्रीलिंगी आहे. सुधा स्त्रीलिंगी, माया स्त्रीलिंगी, आज्ञा स्त्रीलिंगी, परवानगी स्त्रीलिंगी, इजाजत शेखर ६४.